छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांची कन्या असणाऱ्या भवानीबाई हे खूप कमी जणांना माहिती आहे. भवानीबाई यांचा इतिहास अतिशय दुर्मिळ आहे. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला त्यानंतर भवानीबाईंचे काय झाले, त्यांचा मृत्यू कसा झाला याचा इतिहास आज आपण पाहणार आहोत. भवानीबाईंचा जन्म चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी पिलाजी शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात झाला. भवानीबाईंच्या जन्मामुळे येसुबाई आई झाल्या. शंभूराजे आबासाहेब झाले. भवानीबाई म्हणजेच छत्रपती शिवरायांची नात आणि संभाजी महाराज व येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या होत्या. भवानीबाईंचे लग्न महाडिक कुटुंबात हरजीराजे महाडिक आणि अंबिकाबाई यांच्या पुत्राशी म्हणजेच शंकराजीशी झाला. अंबिका या छत्रपती शिवराय आणि सईबाई राणीसाहेब यांच्या धाकट्या कन्या आहेत. या दोघांच्या लग्नामुळे भोसले आणि महाडिक कुटुंबात पुन्हा एकदा सोयरीक जुळून आली. महाड बंधाराची वतन आणि देशमुखी, खेड बंधाराची मुकदमी प्राप्त झाल्यामुळे त्यांचे नाव महाडिक पडले होते. शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कामात परसोजी महाडिक यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली होती. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला. परसोजी महाडिक यांच्या सात मुलांपैकी हरजीराजे महाडिक यांच्याबरोबर अनामिक उर्फ अंबिकाबाई यांचा विवाह करून छत्रपती शिवरायांनी महाडिक घराण्याशी सोयरीक केली. नाईक निंबाळकर, जाधव मोहिते या लोकांशी भोसल्यांनी सोयरीक जोडली. महाराणी येसुबाई आणि शाहूराजे मोगलांच्या कैदेत असताना भवानीबाईंचे पती शंकराजींनी त्यांना सोडवण्याचा खूप प्रयत्न केला. शंभूराजेंच्या मृत्यूनंतर स्वराज्यावर औरंगजेब आणि मुघलांचा दक्षिणेवर डोळा होता. शाहू महाराज यांचा आपली ज्येष्ठ बहीण भवानीबाई यांच्यावर खूप जीव होता. शाहूंनी शंकरराजे यांना सदन म्हणून दिलेल्या सातारा जिल्ह्यातील तारळे गावात भवानीबाई आणि ते राहायला गेले. मुघलांच्या धुमाकुळामुळे तारळे गावाची हलाखीची परिस्थिती होती, परंतु भवानीबाईंनी हे सर्व सांभाळले आणि तिथला कारभार सुरळीत चालू केला. काही दिवसांनी शंकरराजे मरण पावले, त्यामुळे भवानीबाईंना सती जावे लागले. तारळे गावातील महाडिकांच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे आणि काळगंगा या नद्यांच्या संगमावरती भवानीबाईंची समाधी आहे. भवानीबाई यांना दुर्गोजी आणि अंबोजी असे दोन पुत्र होते. आजही राजे महाडिक यांचे आठही वाडे दिमाखात उभे आहेत.